जसं आत्मपरीक्षण केलं.
आज ज्या वे आज आज ज्या वेळेला लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान केलं, आज लाडक्या बहिणी लक्षात आलंच ना की शेवटी त्यांच्या हक्काचे पैसे पण गेले, पंधराशे पण गेले आणि जे होते तेही गेले करून.
हम्म.
त्यामुळे सातत्याने समाजाची समा बघा, समाजाला ग्रँटेड घेऊ नका.
हम्म.
आम्हाला विरोध करायचा म्हणून विरोध करणार नाही, संघर्ष करायचा म्हणून विरोध करणार आम्ही. तो संघर्ष समाजासाठी, उन्नतीसाठी.
हम्म.
तर त्यावेळेला तुम्हाला आज कुठलाही समाज का असेल त्या समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका जर घ्यायची असेल तर आम्ही ती घेऊ.
हम्म.
मग त्यासाठी हा समाज दुरावला आहे, तो जवळ आला आहे, हा दुरावला आहे, तो जवळ आला आहे म्हणून नाही, सर्व समावेश आहे.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये देखील काल रोहित पवार, परवा दिवशी रोहित पवार ज्यावेळेला त्या कबुतराच्या विषयावर निघालं तर तिथे गेले.
हम्म.
मराठी अमराठी विषय जेव्हा निघाला, मस मटण बंदीचा विषय आला, जितेंद्र आव्हाड गेले सगळ्यांनी.
हम्म.
त्यामुळे तिथे विषय असा येत नाही की मी ह्या समाजात त्या समाजात, सगळ्यांसाठी हा पक्ष काम करतो आणि सगळ्यांना घेऊन चालतो, असा हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
जरांगे पाटील मुंबईला जात आहेत, तीच मागणी घेऊन जे आता म्हणतो की सरसकट ओबीसी करण्याचा म्हणतो, त्याला तुमचा पाठिंबा आहे ना या आंदोलनात?
नाही नाही, आम्ही तुम्हाला सांगितलं ना पाठिंबा कसा काय, तुम्ही आता म्हटलं तर स्पष्ट माहिती तुमची भूमिका काय, माझी भूमिका मी मांडली ना.
हम्म.
त्याला आरक्षण हवं आहे, त्यांच्या समाजाला आरक्षण द्यायचं आहे, प्रत्येकाला आपला आपला मार्ग मोकळा आहे, शुभेच्छा.
हम्म.
पण फक्त एवढं सांगितलं मी माझं की माझ्या पक्षाची भूमिका ही असेल की माझ्या ओबीसी प्रवर्गाचा आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावं. बाकी कोणी कुठे जावं, मंत्रालयात जावं, दिल्लीच्या केंद्राच्या दिल्लीच्या संसदेमध्ये जावं, मार्ग मोकळा आहे, लोकशाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला मी कोणाला देणार अधिकार, लोकशाही देते अधिकार आहे. त्यामुळे मी तर म्हणतो मनोज जरांगेने आता हे सोडून द्यावं आणि थेट दिल्लीचं सभा संसद गाठावं आणि मोदीजींच्या डोक्यावरती बसून आरक्षण मागून घ्यावं हक्काचं. मनोज जरांगे साहेब, तुम्हाला मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की ह्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये या फडणवीसामध्ये तुम्हाला आरक्षण देण्याचा दम नाही राहिलेला आहे. तुम्ही दिल्लीत जावा आणि नरेंद्र मोदीजींच्या डोक्यावरती बसून तुम्ही अख्खा दिल्ली हलवून तुम्हाला जे काय तुमच्या तुम्हाला जे काय प्राप्त करायचं आहे त्यासाठी तुम्ही तुमचा लढा लढा, अशी त्यांना मी शुभेच्छा देतो.
त्याच्या ह्या आंदोलनाला तुमचा विरोध आहे समजा,
विरोध कुठे आहे? मी विरोध म्हटलंच नाही ना. मी काय म्हटलं, तुम्हाला शुभेच्छा देतो, उलट तुम्ही दिल्लीत जावा. या राज्याचं सरकार तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही, सरकार तुम्हाला मुंबईला जावं लागतं, उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतात, हे सरकार तुमचं ऐकत नाहीये. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगेने आता दिल्ली गाठावी आणि नरेंद्र मोदीजींच्या डोक्यावरती बसून समाजाचा जो काय प्रश्न मार्गी लावायचा आहे तो प्रश्न नाही, सरसकटचं कुठे त्यांचं म्हणणं,
सरसकट आरक्षण म्हणजे म्हणजे नेमका पाठिंबा कोणत्या भूमिकेवर आहे तुमचा त्यांच्या?
त्यांना आरक्षण मिळावं, त्यांना आरक्षण त्या ठिकाणी सरकारने द्यावं, ही भूमिका.
त्यांची मागणी तशी आहे म्हणून म्हणतो.
सर, त्यांची मागणी काही असेल, सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार आहे.
हम्म.
आणि आम्ही काही सरकारमध्ये नाही,
एखाद्या समाजाला तुम्ही दुखावलं जात नाही, बरोबर की नाही? सरकारला सरकारला निर्णय घेण्याचा अधिकार आहे, त्यामुळे सरकारने तो निर्णय घ्यावा.
निर्णय घ्यायचा अधिकार आमच्याकडे.
आमचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसी समाजाला दुखवायचं नाही आहे, ओबीसी समाजाला दुखवता कामा नये, त्याचं जे आरक्षण हक्काचं त्याला ते मिळावं आणि त्याच्या व्यतिरिक्त जर जायचं असेल तर त्याच्या व्यतिरिक्त आरक्षण मराठा समाजाला त्याची तरतूद सरकारने करावी.
साहेब, अ, तुम्ही आता राज्यभर फिरतायत. हे सरकार सातत्यानं सांगते की आमचा डी एन ए ओबीसीचा, तर आता किती ओबीसीचे महामंडळ आहे, त्यांना निधी मिळतोय काय, काय परिस्थिती नेमकी काय, तुम्ही फिर फिरताय आता ओबीसी समाजाची काय परिस्थिती?
द्या ना, द्या ना.
आता उपराष्ट्रपती पण ओबीसी करायला भाजपला
हो, चाललंय ना आता, चाललंय ना आता.
तुम्ही तुम्ही जो प्रश्न विचारला ना, त्या प्रश्नाच्या बाबतीत
भाजप.
राधा कृष्ण महामंडळ मायक्रो लोकशाहीच्या
मी तुम्हाला आधीच सांगितलं की एकोणावीस महामंडळ यांनी मायक्रो ओबीसी, बावीस महामंडळ मायक्रो ओबीसीचे केले.
सॉरी, बावीस बावीस बावीस
म्हणजे शिंदे साहेबाच्या मुख्यमंत्री पदाच्या शेवटच्या कार्यकाळात जो समाज जाईल त्यांनी जायचं, तिथं बसायचं, त्यांनी लगेच सही करायची, महामंडळ जाईल. परंतु वस्तुस्थिती अशी की त्याच्यानंतर दोन बजेट झाले, त्या बजेटमध्ये कुठंही एक रुपयाही या महामंडळाला निधी नाही. पुरवणी बजेट झालं, पुरवणी बजेटमध्ये सुद्धा एक रुपया निधी नाही. अजून त्याचं कार्यालय ठरलेलं नाही, तिथं अधिकारी ठरलेला नाही, महामंडळाला अध्यक्ष नाही, महामंडळाला एक कर्मचारी नाही, बसायला साधी खुर्ची टेबल बी नाही. म्हणून आमचं आम्ही चाललो त्याच्यासाठी की बाबा तुम्हाला ओबीसीला गाजर दाखवून या भारतीय जनता पार्टीने फसवलंय आणि म्हणून ओबीसी जागा होय. या लबाडाला फसवणाऱ्या माणसाला नीट करायसाठी आज महादेव जानकर सुद्धा त्यांच्यासोबत होते, लोकसभेला आपण बघितलं, बाकीचे होते. आज काय आले, त्यांना बी जाणवलंय की आपल्या ओबीसीच्या समाजाची फसवणूक केली. जशी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले, दिलं नाही आजपर्यंत, त्यांची फसवणूक केली. ओबीसीच्या मायक्रो ओबीसीची फसवणूक केली. ओबीसी महामंडळाला कुठं बजेट नाही. त्यामुळं आम्हाला हे सगळं सरकारला उघडं पडतंय.
नाही, एक असं आहे, एक संजयने सांगितलं, बहुजन ओबीसी आदिवासी असं विकास एक महामंडळ आहे आणि त्याच्या माध्यमातून लहान मोठ्या छोट्या मोठ्या या महामंडळांना निधी वर्ग केला जातो. बाराशे त्रेपन्न कोटी मागच्या अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांच्याकडे मी रेकॉर्ड घेतला होता, बाराशे त्रेपन्न कोटीची तरतूद केली होती. त्यांच्या बैठका झाल्या, त्यांचे डायरेक्टर्स जे आहेत त्यांनी एकत्रितपणे मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये तीन वेळा बैठका केल्या. मी अधिकृत सांगतोय, तीन वेळा बैठका केल्या. माझ्याकडे त्यांचे पत्रव्यवहार देखील आहेत. त्यांनी त्या बैठकीच्या माध्यमात सांगितलं की हा निधी आम्हाला पुरत नाही आहे, याच्यातनं ओबीसी महामंडळाला द्यावा लागतो, प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्टसाठी द्यावा लागतो आणि प्लस बाकीच्या महामंडळाला द्यावा लागतो, हा पुरत नाही आहे. In fact S one, S two, S three, S four, supplementary one, supplementary two, supplementary supplementary फोरच्या माध्यमातून सांगितलं की आम्हाला याचा डबल इनफॅक्ट रेव्हेन्यू आम्हाला लागतोय म्हणून याची मागणी त्यांनी केली, तीन वेळा केली. आज तागायत त्यांच्या मागणीला उत्तर मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात आलेलं नाही.